दिव्यांग तपासणी सर्टिफिकेट नसल्यामुळं नियुक्तीत अडथळा निर्माण झालेल्या दीपाली पाटील या दिव्यांग युवतीला अखेर शिक्षण सेवक पदाची तत्काळ नियुक्ती मिळाली आहे. जिल्हा परिषद सीईओ कार्तिकेयन एस आणि शिक्षण अधिकारी मीना शेनकर यांनी दिव्यांग आयुक्त तुकाराम मुंढे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यानंतर हा मार्ग मोकळा झाला आहे. दीपाली पाटील ही पूर्णपणे दृष्टीहीन युवती. हिला जिल्हा परिषदेच्या पवित्र पोर्टलद्वारे तिची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती निश्चित झाली होती. मात्र दिव्यांग तपासणी सर्टिफिकेट मिळालं नसल्यामुळं नियुक्ती प्रक्रियेला अडथळा येत होता. ससून रुग्णालयाकडून तपासणी अहवालात विलंब होत असल्याचं लक्षात आल्यानंतर जिल्हा परिषदचे सीईओ कार्तिकेयन एस आणि शिक्षण अधिकारी मीना शेनकर यांनी दिव्यांग विभाग आयुक्त तुकाराम मुंढे यांच्याकडे तातडीनं पाठपुरावा केला. आयुक्त मुंढे यांनी ससून रुग्णालयाला 2 दिवसांची मुदत देत तपासणी सर्टिफिकेट न दिल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिला. यानंतर रुग्णालयानं तत्काळ तपासणी करून दीपाली पाटील यांना आवश्यक प्रमाणपत्र दिलं. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आजच दीपाली पाटील यांना शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्यात आली. प्रशासनाच्या सहकार्याबद्दल आणि तातडीनं मिळालेल्या मदतीबद्दल दीपाली पाटील यांनी मनापासून आभार व्यक्त केलं.